सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कल्पना सायलीला सांगते की अगं माझी कशाला परवानगी मागते, परत जर माझी परवानगी मागितली ना धपाटाच खाशील सायली. ते ऐकून आता सायलीला हसू येतं आणि सायली म्हणते की आई, जेव्हा मी आश्रमात होते तेव्हा मी मधुभाऊला विचारल्याशिवाय काहीही करत नव्हते. सायली म्हणते की तेव्हा मी वडिलांना विचारत होते आणि आता आईला विचारायला नको का? ते बघून हसतच कल्पना म्हणते की बरं बाई, जा ये, तुला कुठं जायचं असेल तर जाऊन. कल्पना म्हणते की मला तुझा आभार मानायचे सायली, कालचं केक कटिंग आणि आजचे औक्षण खरंच तू खूप छान पार पाडलेस सायली. तेव्हा हसतच सायली म्हणते की आई, आता मी तयार होऊन निघू का? तर कल्पना म्हणते की जा. तेव्हा आता सायली जाऊ लागताच इकडे सायलीकडे बघत कल्पना म्हणते की विमल, खरंच मी खूप भाग्यवान आहे, मला सायलीसारखी गुणाची सून मिळाली. तेव्हा आता विमल कल्पनाला विचारते की सायलीचा वाढदिवस कधी असतो? तर कल्पना म्हणते काय माहिती. कल्पना म्हणते की मी तिला आल्यावरती आठवणीने विचारील आणि मग आपण अगोदरच तयारी करून थाटामाटाने तिचा वाढदिवस साजरा करू. आता चैतन्य हा अण्णा आणि साक्षीच्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि साक्षीसोबत चैतन्य आता बुद्धिबळ खेळत असतो. तेव्हा चैतन्यकडे बघत अण्णा म्हणतात की हा माणूस काय संपलाय की खपलाय? तेव्हा तोंडावर बोट ठेवत साक्षी अण्णाला गप्प बसवायस सांगते. साक्षी म्हणते की अण्णा, चैतन्याला डिस्टर्ब करू नका, त्याला त्याचा खेळ खेळू द्या, त्याला जिंकण्याची खूप इच्छा आहे ना. तर चैतन्य घोडा ठेवत म्हणतो की मला जिंकण्याची इच्छा नाही आहे, मी फक्त आता तुझ्या पुढच्या स्टेटमेंटची वाट बघतोय. तर अण्णा म्हणतात की माझ्या लेकीला हलक्यात घेऊ नका, जरा जरी तुम्ही हलके पडलात तर माझ्या लेकीने तिकडे वार केलाच म्हणून समजा. तर आता लगेचच साक्षी तिचा प्यादा ठेवून साक्षी ही जिंकलेली असते. तेव्हा अण्णा म्हणतात की माझ्याकडे तर तुम्ही लक्षच नाही दिलं. साक्षी म्हणते की चैतन्य, तुला असं वाटत होतं की तू मला खेळवतोस, पण खरं तर मी तुला खेळवत होते. तेव्हा चैतन्य म्हणतो की रिअली? साक्षी म्हणते जाऊ दे रे चैतन्य, अशा गोष्टी घडतच असतात. तर डोक्याला हात लावत चैतन्य म्हणतो की एवढा कसा गाफील राहिलो मी. चैतन्य म्हणतो की तुझी प्रत्येक चाल अगदी परफेक्ट होती. तेव्हा अण्णा म्हणतात की खेळ सोंगट्यांचा असो किंवा जिंदगीचा, माणसाने कायम सावध राहायला हवं, नाही तर तो खपलाच म्हणून समजा. तर आता चैतन्य हा अण्णाकडे बघू लागतो. तर चैतन्य म्हणतो चला मला उशीर होतोय, निघतोय. तर साक्षी म्हणते माझ्याकडून हारला म्हणून चिडलाय की काय? चैतन्य म्हणतो तुझ्याकडून हारायला आवडेल मला. त्यानंतर चैतन्य निघून जातो. तर साक्षी ही अण्णाला म्हणते की चैतन्याला मी कसं हरवलं ते कळलंच नाही. तर अण्णा म्हणतात की चैतन्याला जर अक्कल असती तर तुझ्या कचाट्यात तो सापडला असता का? इकडे आता चैतन्य हा अण्णाच्या ऑफिसमधून बाहेर निघता समोर आता चैतन्याला तन्वी आणि नागराज दिसतात. तेव्हा त्यांना बघून आता चैतन्याला मोठा धक्का बसतो. तर चैतन्याला बघून नागराज लगेच तिथून काढता पाय घेतो. तर इकडे तन्वी विचार करते की नक्कीच हा साक्षीला भेटायला आला असणार. तर आता चैतन्य तन्वी समोर येतो. तर तन्वी म्हणते की नक्कीच इथे तू साक्षीला भेटायला आला असणार, साक्षीचं ऑफिस आहे ना इथे. तेव्हा चैतन्य म्हणतो की मी कशाला तिला भेटू, माझं जाऊ दे, पण तू इथे कशाला आलीस? तेव्हा तन्वी म्हणते की बाबांनी मला वात्सल्य आश्रमातील मर्डर केस संबंधी एक निरोप घेऊन पाठवलंय.
तेव्हा नागराजकडे बोट करत चैतन्य म्हणतो की तुम्ही दोघे एकच निरोप घेऊन आलात का? तन्वी म्हणते हो. तन्वी म्हणते की माझे बाबा एकटीला कुठेच पाठवत नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो की मग अर्जुनच्या घरी तुला तुझे बाबा फक्त एकटीच पाठवतात ना? तर तन्वीचा मोठा जळफळाट होतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की तन्वी, तू ज्या कारणाने इथे आलीस ना त्याच कारणाने मी इथे आलोय, म्हणजे वात्सल्य आश्रम केस. मी साक्षीला भेटायला नाही तर अर्जुनच्या वतीने तिला काही प्रश्न विचारायला आलो होतो, पण मी तुला का उत्तर देतो, मी तुला ॲन्सरेबल नाहीच आहे, असे म्हणत आता चैतन्य तन्वीला बाय करून तेथून निघून जाऊ लागतो. चैतन्य गेल्यानंतर इकडे तन्वी विचार करते की मला चांगलंच ठाऊक आहे की तू अर्जुनचा बहाणा करून त्याच्याबरोबर खोटं बोलून तू साक्षीला भेटत असतो चैतन्य. इकडे आता चैतन्य विचार करत म्हणतो की मी साक्षीच्या ऑफिसमध्ये आलो होतो, हे जर तन्वीने अर्जुनला सांगितलं तर महा गडबड होईल. इकडे आता सुभेदारांच्या घरासमोरून सायली तिचे आवरून आता ॲटोमधून बसून निघून जाते. तर पाठीमागून अर्जुन तिथे सायलीला बघतो आणि विचार करतो की माझ्या बड्डेच्या दिवशी सायली अशा ॲटोमधून कुठे निघून गेल्यात आणि अर्जुनच्या वाढदिवशी सायलीला कसे मेसेजेस येत होते आणि सायली ते कसे बघत होते हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. अर्जुन विचार करतो की मिसेस सायली माझ्यापासून काहीतरी लपवतात का आणि आता मला ते शोधायलाच पाहिजे, असा विचार करून आता अर्जुन हा सायलीचा पाठलाग करतो. इकडे आता कुसुम ही सायलीच्या वाढदिवसाची जय्यत तयारी करत असते, तर सर्व मुले फुगे लावत असतात. इकडे कुसुमने आता कुकरमध्ये केकसुद्धा बनवलेला असतो. काका आणि काकूसुद्धा आता सायलीच्या बड्डेची तयारी करतात. श्रेयसने आता छानपैकी ग्रीटिंग कार्ड बनवलेलं असतं. इकडे आता प्रतिमासुद्धा कॉटवर बसून विचार करत असते. इकडे आता मनात विचार आणून प्रतिमा तेथून जाऊ लागते. तेव्हा कुसुम प्रतिमाला म्हणते की अहो तुम्ही कुठे जाताय कविता ताई? अहो आता सायली येतच असेल, आपण सर्व मिळून तिचा वाढदिवस साजरा करूयात ना. तर आता हात जोडून प्रतिमा ती मंदिरात जात असल्याचे सांगते. तेव्हा कुसुम म्हणते की ठीक आहे, जा तुम्ही मंदिरात, पण थांबला असता तर बरं झालं असतं. इकडे आता प्रतिमा ही घराच्या दरवाजातून बाहेर पडताच इकडे सायली ही ॲटोमधून तिथे आलेली असते. ॲटोवाल्याला सुट्टे पैसे देऊन आता ते सुट्टे पैसे मोजत सायली ही त्या पैशाकडे खाली बघत पुढे चालत असते. तर प्रतिमा तिकडे खाली बघून समोर येत असते आणि अचानक आता सायलीच्या हातातील सुट्टे पैसे खाली पडतात आणि ते प्रतिमाच्या पायाजवळ येतात. तेव्हा ते पैसे घेण्यासाठी सायली आता खाली वाकते आणि लगेचच प्रतिमाच्या पायाला स्पर्श होताच प्रतिमा ही सायलीच्या डोक्यावर हात ठेवते आणि पुढे निघून जाते. तर सायली ते पैसे उचलून पाठमोऱ्या प्रतिमाला बघते. इकडे आता मुलांनी सर्व तयारी करून ठेवलेली असते आणि सायली दरवाजात येतात. सर्वजण हॅपी बर्थडे सायली असे सायलीला विश करतात. ते सर्व बघून आणि मुलांना बघून प्रेमाने मिठी मारत सायली ही खूप खुश होते. सायली म्हणते की आज मी मधुभाऊंना सापडले तो दिवस आहे ना, माझा हा वाढदिवस आपण त्याच दिवशी करतो.
तर मानसी म्हणते की त्यात काय झालं, आपले सर्वांचे वाढदिवस मधुभाऊ असेच साजरे करतात ना. डोळ्यात पाणी आणत सायली म्हणते की मधुभाऊ असते तर किती बरं झालं असतं. तेव्हा काका म्हणतात की आता आम्ही आहोत ना, मग असं डोळ्यात पाणी नाही आणायचं. मानसी म्हणते की सायलीताई तुझ्यासाठी हे सरप्राईज आहे बघ. मानसी लगेच सायलीला ग्रीटिंग कार्ड देते आणि आम्ही हे तुझ्यासाठी बनवल्याचे सांगते. ते ग्रीटिंग कार्ड बघत सायली म्हणते की मी एक गोष्ट सांगू का, हे सर्व चित्र श्रेयसने काढले ना. तर श्रेयस हसू लागतो. त्यानंतर सायली ही काका काकूला नमस्कार करते, तर औक्षवंत हो आणि सुखी राहा असा आता काका आणि काकू आशीर्वाद देतात. त्यानंतर सायली आता कुसुमला मिठी मारते, तर अर्जुन आता कुसुमचे घर बघत बघत तिथे येतो आणि दरवाजातून आता अर्जुनला सायलीने कुसुमला मिठी मारल्याचे दिसते. त्यानंतर आता कुसुम ही केक घेऊन येते, तर सर्व मुले टाळ्या वाजवतात. सायली म्हणते कुसुमताई तू केक का बनवलास, आपण वाढदिवस कुठे मोठा साजरा करतो. तर आता ते ऐकून अर्जुन म्हणतो की वाढदिवस? कुसुम म्हणते की दरवर्षी तुझ्या वाढदिवसाला आपण एकत्र असतो. तर कुसुम म्हणते की सायली यावर्षी तू आमच्यासोबत नाहीये, त्यामुळे यावर्षी आमच्याकडून हा केक. ते सर्व बघून अर्जुन विचार करतो की आज मी सायलींचा सुद्धा बड्डे आहे, आमच्या दोघांचा सुद्धा बड्डे एकाच दिवशी असतो, हे मी सायलीने मला सांगितलं नाही. काकू म्हणते की लेकीची सासरी पाठवणी केली ना आणि ती माहेरी येताच तिचे असे लाड होतात ते. त्यानंतर आता सायली ही प्रेमाने केक कट करते, तर मुले सायलीला हॅपी बड्डेचे विश करतात. ते बघून आता अर्जुन खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता प्रेमाने सायली ही श्रेयसला आणि सर्वांना केक भरवते. त्यानंतर सायली ही प्रेमाने सर्वांना केक भरवत हसत असते आणि प्रेमाने सायलीच्या त्या हसऱ्या चेहऱ्याकडे बघत आता अर्जुन हा प्रेमाने सायलीकडे एकटक बघत असतो आणि खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता श्रेयस, मानसी सर्वजण सायलीला पाठीमागून मारू लागतात. तर काका म्हणतात बास बास, आता सायलीचे पाठीचं काय धेरडं करणार की तुम्ही. त्यानंतर आता सायलीला मारत असताना पाठीमागून अर्जुन हा कुसुमचे हात धरतो, तर सर्वजण आता अर्जुनला बघतात. काकू म्हणते की जावई बाप्पू तुम्ही. तर आता सायली ही अर्जुनकडे बघते आणि सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर प्रेमाने सायलीचा बड्डे साजरा करून अर्जुन सायलीला त्याच्या कारमधून घेऊन जात असताना एक प्रश्न विचारतो. अर्जुन म्हणतो की सायली, ज्यावेळेस तुम्ही मधुभाऊंना भेटल्या होत्या त्यावेळेस तुम्हाला एखादी काही आठवण आठवते का? तर लगेचच सायलीचा कसा अपघात झाला होता हे आता सायलीच्या डोळ्यासमोर येते आणि त्या भयानक सत्याचा आता सायलीला उलगडा होऊन सायली ही कानाला हात लावून आता सुभेदारांच्या घराच्या अंगणात येते आणि तिथे आता सायलीला बालपणीच्या सर्व सत्याचा आता संकेत येऊन उलगडा होतो आणि त्या क्षणी सायली चक्कर येऊन खाली पडते, तर अर्जुन हा सायलीला धरतो. तेव्हा आता सायलीच्या भयानक भूतकाळाचा सत्य सायलीसमोर येऊन आता सायली ते अर्जुनला कसे सांगते आणि सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा उलगडा आता अर्जुन समोर कसा होतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.